या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत पूर्व विभागातील नावाजलेले उद्योजक श्री राजय्या प्रभाकर गज्जम यांचे प्रभाकर स्टील. पत्ता बी बारा, Padmashali Nagar, M I D C Akkalkot road, lifeline chemical factory जवळ, तंबाके फेवर समोर, सोलापूर. Proprietor Rajayya Gajjam, nine four two three five nine one two five nine, eight zero eight seven five five one six seven nine.
कौटुंबिक न्यायाधीश माननीय श्री अमित आळंगे यांचा मी सोलापूर माझे सोलापूर समितीच्या वतीने सत्कार. सोलापूर. मी सोलापूर माझे सोलापूर परिवर्तन व विकास समितीच्या वतीने नूतन जिल्हा कौटुंबिक न्यायाधीशपदी माननीय श्री अमित आळगे साहेब यांची निवड झाल्याबद्दल समितीचे अध्यक्ष विष्णू कारमपुरी महाराज यांच्या हस्ते शाल व पुष्पगुच्छ देऊन सत्कार करण्यात आले. सदर प्रसंगी माननीय श्री विश्वनाथ आळगे वकील, ॲडव्होकेट मंगेश श्रीखंडे, सोलापूर बार काउन्सिलचे अध्यक्ष ॲडव्होकेट पी शिंदे साहेब, सचिव ॲडव्होकेट मनोज पामुल, ॲडव्होकेट विद्यावंत पांढरे, ॲडव्होकेट मुनीनाथ कारमपुरी, मनीष कोमटी, विठ्ठल कुराडकर, प्रसाद जगताप, गुरुराज कोळी, श्रीनिवास बोगा, नागार्जुन कुसूरकर आदी उपस्थित होते. श्री राजय्या प्रभाकर गज्जम यांचे Prabhakar steel, authorised dealer of Metaroll steel, the power of steel. आमच्या येथे structural steel, angle and pipes, channel, बांधकामासाठी लागणारे स्टील व बांधकाम साहित्य योग्य दरात मिळतील. Chettinad A C C cement, UltraTech cement, UltraTech liquid, Adalite, Birla Shakti, Bangar, Zuari cement, doctor Fixit waterproof expert, Astral कंपनीचे प्लंबिंग मटेरियल, क्रिस्टल कंपनीचे ए सी ब्लॉक्स आणि इतर बांधकाम साहित्य योग्य दरात उपलब्ध. प्रभाकर स्टील गज्जम येथे. प्रोप्रायटर राजय्या गज्जम. संपर्कासाठी नऊ चार दोन तीन पाच नऊ एक दोन पाच नऊ किंवा आठ शून्य आठ सात पाच पाच एक सहा सात नऊ यावर संपर्क करू शकता. पत्ता बी बारा, Padmashali Nagar, M I D C Akkalkot road, lifeline chemical factory जवळ, तंबाखे फेवर समोर, सोलापूर.